दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai सारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यासह शहरामध्ये लक्ष्मीपूजन उत्साहात संपन्न. खेड येथील प्रसिद्ध उद्योगपती बशीरभाई हजवानी यांनी भाऊबीज निमित्त केलं साडी वाटप. ज्ञानदीप विद्यामंदिर येथे किल्ले स्पर्धेचं आयोजन. राज्यस्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेत रितेश जाधवला रौप्य पदक. आणि दिग्गज अभिनेते असरानी यांचं निधन. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मीपूजन हा दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे. या दिवशी धनसंपत्तीची देवी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. या दिवशी घरे तोरणांनी आणि रांगोळ्यांनी सजवली जातात. दिवे आणि पणत्यांनी घरे उजळली जातात. सर्वजण नवीन वस्त्रे घालून माता लक्ष्मीची पूजा करतात. मिठाई, फुले, फळे आणि दीपांनी लक्ष्मीचं स्वागत केलं जातं. घरातील दागिने, पैसे लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर ठेवून पूजा केली जाते. व्यापारी नवीन हिशोबाची पुस्तकं आणून त्याची पूजा करतात. हा दिवस सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. विस्तर वृत्त. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस. प्रत्येकजण आपल्या घरी तसेच आपल्या व्यापाराच्या ठिकाणी म्हणजेच दुकान, ऑफिस, पेढी आदी ठिकाणी लक्ष्मीपूजन करतात. व्यापारी आपल्या हिशोबासाठी नवीन वह्या आणून त्यांची पूजा करतात. केरसुणीलाही लक्ष्मी मानून तिची पूजा केली जाते. खेडमध्ये ठिकठिकाणी लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दिव्यांच्या रोषणाईत, फटाक्यांच्या आतषबाजीत श्री लक्ष्मीदेवीचं स्वागत करण्यात आलं. लक्ष्मीपूजनामुळे सर्वत्र उत्साहाचं वातावरण पसरलं होतं.
खेड येथील प्रसिद्ध उद्योगपती कोकणरत्न सन्माननीय बशीरभाई हजवानी यांनी उधळे बुद्रुक आणि उधळे खुर्द या त्यांच्या गावात भाऊबीज म्हणून गावातील प्रत्येक कुटुंबामागे एक साडी दिवाळीची भेट म्हणून दिली. सदर कार्यक्रम त्यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. यावेळी गावातील नागरिक आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी कम्प्युटर आणि मोबाईलच्या दुनियेतून बाहेर येऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घ्यावा यासाठी भडगाव येथील ज्ञानदीप विद्या मंदिर येथे किल्ले बनवण्याच्या स्पर्धांचा उपक्रम राबवण्यात आला. या स्पर्धा इयत्ता पहिली ते चौथी आणि इयत्ता पाचवी ते सातवी या दोन गटात घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांना सात किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार केल्या. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. या स्पर्धेदरम्यान विद्यार्थ्यांनी सात किल्ले तयार केले. इयत्ता पहिली ते चौथीच्या गटातून तीन क्रमांक तर पाचवी ते सातवीच्या गटातून दोन क्रमांक काढण्यात आले. स्पर्धेचं परीक्षण डॉक्टर ज्ञानेश्वर मरकड यांनी केलं. शाळेचे मुख्याध्यापक मगदुम सर यांनी प्रास्ताविक केलं तर संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंदार आपटे यांनी केलं.
आज आपण आहोत ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव शाळेमध्ये. दिवाळीची खऱ्या अर्थी सुरुवात झालेली आहे. नुकतेच पेपर संपलेले आहेत, परीक्षा संपलेल्या आहेत आणि मुलांना शिवाजी महाराजांचा इतिहास समजला पाहिजे. आजकालची मुलं कम्प्युटर आणि मोबाईलच्या जगातून बाहेर येऊन मातीत खेळली पाहिजे, आपला इतिहास त्यांना समजला पाहिजे. हाच हेतू ठेवून मला वाटतं शाळेने हा उपक्रम राबवलेला आहे. माझ्या पाठीमागे ही मुलं दिसत आहेत, संपूर्ण मातीने माखलेली आहेत आणि त्यांच्या युनिफॉर्ममध्ये ते आहेत. मुलांना इतिहास समजला पाहिजे. त्यांचे सगळेच गुरुवर्य आपल्या इतिहासाची सगळी माहिती देत, महाराजांनी कसे गडकिल्ले जिंकले याची माहिती देत प्रत्येक वर्ग शिक्षक आपल्या आपल्या विद्यार्थ्याला किल्ला बनवायला मदत करतोय. मला वाटतं लायन्स क्लबही त्यात मागे नाहीये आणि लायन्स क्लबचे सगळेच पदाधिकारी आज आलेले आहेत. लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो आणि ह्या शाळेचे मुख्याध्यापक मगदुम सर यांना म्हणतो, सर प्रथमतः दीपवाहिनीकडून मी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज काय सांगाल की तुम्ही ही स्पर्धा घेतलेली आहे, किल्ल्यांची स्पर्धा आहे, विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही स्पर्धा केली तर सगळे छानपैकी आम्हाला मातीत खेळताना मुलं दिसत आहेत, काय सांगाल?
इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची ही स्पर्धा असते प्रत्येक वर्षी किल्ले स्पर्धा. आत्ता भारतामध्ये संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा गड किल्ले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्याला जागतिक वारसा किंवा दर्जा शासनाने दिलेला आहे.
अजूनही विद्यार्थ्यांमध्ये थोडीशी भावना अशी जागृत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांनी हे जे गड किल्ले आहेत, या गड किल्ल्यांचा इतिहास समजून घ्यावा, या मावळ्यांना समजून घ्यावं, म्हणून या उद्देशाने ही मुलं कशी तयारी करतायत, कशा पद्धतीनं किल्ले बांधले गेलेले असावेत, त्याचा थोडासा एक इथं नमुना म्हणून हे इथं सादर करतायत.
सरांचं सर सर मी तुम्हाला मध्ये तोडतो, पण ह्याचं बक्षीस काय असतं? कारण एकमेकात स्पर्धा नक्कीच असावी आणि ती असल्याशिवाय आपण पुढे जात नाही. कारण मी आता जवळजवळ बघितले दहा एक किल्ले इथे त्याची कलाकृती दिसते.
सात सात एकूण किल्ले सात आहेत.
सात.
इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या मध्ये तीन नंबर काढतो आणि पाचवी, सहावी, सातवी या तीन वर्गांमध्ये दोन नंबर काढतो. असे ते एकूण पाच नंबर आपले निघतात आणि त्यांना मग.
माझ्याबरोबर आता आहेत लायन्सचे पदाधिकारी. नमस्कार. आज तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून आहात. शाळा नेहमी वेगवेगळ्या देण्याचा विद्यार्थ्यांमध्ये प्रयत्न करते. या मातीच्या आमच्या गोळ्यांना खऱ्या अर्थी आकार देते आणि उद्याचे ते भाग्यविधाते विद्यार्थी सगळे घडवत असतात. तुम्ही आज परीक्षक म्हणून या शाळेला लाभले, काय सांगाल अगदी दोन शब्दात?
काय नाही, ज्ञानदीप शाळेचा हा सगळ्यात उत्कृष्ट आणि छान प्रोजेक्ट आहे. त्याच्यातून तुम्हाला आपला मागील इतिहास काय, आपले सांस्कृतिक पराग म्हणजे संस्कृती शिवाजी महाराजांनी किंवा इतर आपले राजे होऊन गेले त्यांनी कशी जपली, ती पण पुढे कशी सातत्याने चालत राहावी हे विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला घडवून आणायची आहे. त्याच्यासाठी हा प्रोग्राम चांगला आहे. त्यासाठी आम्ही ते त्याचं परीक्षण करून काय असेल योग्य ते त्यांची काळजी घेऊ.
आज आपण मी सगळ्याच परीक्षकांबरोबर बोललो, सगळ्यांनीच सगळ्या विद्यार्थ्यांबरोबर बोललो मी. विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. नुकतीच शाळा संपलेली आहे, परीक्षा संपलेल्या आहेत, मुलं टेन्शन फ्री आहेत आणि आपण काही विद्यार्थ्यांशी पण हितगुज करू. बोला, नमस्कार, शुभ दीपावली सगळ्यांना. कुठला किल्ला गेलाय तुम्ही? कुठल्या सरांनी मदत केली तुम्हाला जास्ती? आता जोरात म्हणायचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मला वाटतं हा उत्साह भरपूर पुरेसा आहे. सगळ्याच शाळेला मी खूप साऱ्या दीपवाहिनीकडून शुभेच्छा देतो. मंदार आपटे, दीप न्यूजसह धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेमध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमधील इयत्ता दहावीचा विद्यार्थी रितेश संजय जाधव यांनी रौप्य पदक प्राप्त केले. ही स्पर्धा पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली होती. त्याच्या या यशाबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचे चेअरमन राजेश बुटाला, प्रभारी मुख्याध्यापक विजय म्हस्के, पर्यवेक्षक उत्तम कांबळे, ज्येष्ठ शिक्षक गोविंद राठोड, क्रीडा शिक्षक शिवाजी लवटे, सत्यवान धोत्रे, समीर जाधव आणि सर्व सहजीवन परिवाराच्या वतीने आणि प्रशालेच्या वतीने त्याचं अभिनंदन करण्यात आलं.
हिंदी सिनेसृष्टीतील एक कसलेले आणि बहुआयामी कलाकार म्हणून नावलौकिक असणारे दिग्गज अभिनेते गोवर्धन असरानी यांच्या निधनाचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. अनेक चित्रपटातून त्यांनी आपल्या विनोदी शैलीने प्रेक्षकांना खळखळून हसवलं. नमक हराम, शोले या चित्रपटातील त्यांच्या भूमिकेचं विशेष कौतुक झालं. कोशिश, बावर्ची, परिचय, अभिमान, मेहबूबा, पलकों की छाव में, दो लडके दोनों कड़के, बंदिश, सिकंदर यासारख्या चित्रपटात त्यांनी साकारलेल्या भूमिका अजरामर आणि कायम स्मरणात राहणाऱ्या आहेत. विनोदी भूमिका साकारणाऱ्या एका हरहुन्नरी कलाकाराला आज सिनेसृष्टी मुकली आहे. या दुःखातून असरानी यांच्या कुटुंबियांना सावरण्याची शक्ती ईश्वर देवो आणि त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच प्रार्थना. महाड तालुक्यातील शिंदेकोंड कांबळे येथील रहिवासी भास्कर दगडू सावंत हे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या घरातून सकाळी सातच्या सुमारास निघून गेले आहेत. त्यांच्या अंगावर पांढरा निळसर रंगाचा शर्ट, राखाडी पॅन्ट आणि चष्मा घातलेला आहे. त्यांची बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांचा मुलगा किरण भास्कर सावंत यांनी Mahad M I D C police स्थानकात नोंदवली आहे. तर ही व्यक्ती कुणाला आढळून आल्यास अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी एकोणपन्नास आणि नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव एकतीस चौऱ्याहत्तर या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.